तर रोहित पवारांनी काय नेमकं ट्विट केलंय तेही आपण पाहूया. रोहित पवारांनी आज ट्विट करताना म्हटलेलं आहे, सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषी मंत्र्यांचं विधान धडधडीत खोटं आहे.
ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा नव्वद टक्के आम्ही दिलेला आहे. हे सत्तर हजार रुपयाचा एका गायीच्या मागे असलेले नव्वद टक्के अगेन्स्ट म्हणजे पुढील बिलाच्या माध्यमातून.
मला सांगा, पत्त्याची कोणती जाहिरात स्किप करण्यासाठी बेचाळीस सेकंद लागतात हो? आज राजीनामा देऊन शेतकऱ्यांवर ते उपकार करतील असं वाटत होतं, पण गिरे तो भी टांग ऊपर अशी त्यांची भूमिका घेत कोर्टात जाण्याची भाषा केली, हे दुर्दैव आहे.
त्यामुळे सहासष्ट गायी दुधाळ गायीच्या लाभार्थ्यांना आपण लाभ दिला आणि सत्तावीस गायी चे प्रकरण मंजूर आहे आणि सहासष्ट ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा नव्वद टक्के आम्ही दिला आहे.
स्वतःला वाचवण्यासाठी जेवढा खटाटोप करतात त्यापेक्षा दिलेल्या पदाला न्याय देण्यासाठी केला असता तर ही वेळ आली नसती.
हे सत्तर हजार रुपयाचा एका गायीच्या मागे असलेले नव्वद टक्के अगेन्स्ट म्हणजे बिलाच्या माध्यमातून.
पुढे रोहित पवार म्हणतात ट्विट करताना,
त्यामुळे सहासष्ट गायी दुधाळ गायीच्या लाभार्थ्यांना आपण लाभ दिला आणि सत्तावीस गायी दो चे प्रकरण मंजूर आहे.
विधिमंडळाची अप्रतिष्ठा होऊ नये म्हणून आवाज असलेले हे व्हिडिओ शेअर करणं मी टाळत होतो, पण मंत्री महोदयांनी कोर्टात जाण्याची भाषा केल्यानं नाईलाजानं मला सत्य जनतेच्या कोर्टात आणावं लागतंय.
ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा नव्वद टक्के आम्ही दिलेला आहे.
आता चौकशी करायचीच आहे तर कृषीमंत्री पत्ते खेळत होते की नाही याचीही करावी आणि चौकशी निष्पक्ष पद्धतीनं होण्यासाठी नैतिकता दाखवून कोकाटेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा.
हे सत्तर हजार रुपयाचा एका गायीच्या मागे असलेले नव्वद टक्के अगेन्स्ट म्हणजे पुढील बिलाच्या माध्यमातून. त्यामुळे सहासष्ट गायी दुधाळ गायीच्या लाभार्थ्यांना आपण लाभ दिला आणि सत्तावीस गायी चे प्रकरण मंजूर आहे.